वर्षानुवर्षे रखडलेली 1037 प्रकरणे निकाली. 14 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या वर्षाअखेरच्या लोक अदालतीमध्ये न्यायालयात प्रलंबित असणारी 27,655 प्रकरणे निकाली काढून ठाणे जिल्हा अव्वल ठरले आहे. यात 30, 20 आणि 10 वर्ष जुनी प्रलंबित 1037 प्रकरणेही निकाली काढण्यात यश आले आहे. प्रलंबित व दावा दाखलपूर्व एकूण 45,947 प्रकरणे निकाली काढण्यात आली असून त्यामध्ये 2 अब्ज 48 कोटी 11 लाख 14,267 एवढ्या रकमेची तडजोड झाली, अशी माहिती ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव ईश्वर सूर्यवंशी यांनी 16 डिसेंबर रोजी दिली. या लोक अदालतीत एकूण 27,655 प्रलंबित प्रकरणे सामंजस्याने निकाली लागली. वर्षभरात असे एकूण 1,13,350 न्यायालयात प्रलंबित प्रकरणे निकाली निघाली आहे. व्हाट्सअपच्या मदतीने बहुतांश प्रकरणे तडजोडीने निकाली निघाली. मोटार अपघात दाव्यांमध्ये एक प्रकरणामध्ये 1 कोटी 12 लाख 58 हजार रुपयांची तडजोड झाली असून ठाणे जिल्ह्यात मोटार अपघात दाव्याची एकूण 459 प्रकरणे तडजोडीने निकाली निघाली आणि एकूण 34,04,037,640 रुपयांची तडजोड झाली. 1 कोटीपेक्षा जास्त नुकसानभरपाईच्या दोन प्रकरणांचा यात समावेश आहे. प्राधिकरणाप्रमाणे 76 प्रकरणे निकाली निघून एकूण तडजोडीची रक्कम 55 कोटी 90 लाख 28,625 रुपये इतकी आहे. धनादेश प्रकरणाची जुनी प्रलंबित 1125 प्रकरणेही निकाली होऊन त्यात 18 कोटी 43 लाख 84,813 रुपये रकमेची तडजोड झाली. किरकोळ स्वरूपावरून फौजदारी प्रकरणात 23,051 आरोपींनी न्यायालयासमोर गुन्हा कबूल करून दंडाची रक्कम 1 कोटी 19 लाख 19,925 जमा झाली आहे.